पाहता कोणत्या भिकमाग्या बाय आहेत काय माहिती आहे ना, बेल नेला माझ्या झाडाचं तोडून. देवाला नेतात का पाप करतात मला काही समजतच नाही. आपण लहानचं मोठं करत झाडं मस्त आहे तर तर त्या पानं तोडून नेतात. वावराने जायचं ना लागल तितकं बेल आहे तर माझ्या दारचं झाडाचं त्याचंच कशाला न्यायचं? फुलं नेतात, बेलं नेतात. फुलाचं तर रोजचंच आहे बरं, पण आज बेल मले तर वाहू वाहू द्यायला राहू द्यायचं ना जरसं. आता काय शहरात राहतात का बेलाची निमतरता यायले यायले ये ना गावात लागल तितकं बेल आहे ना, पण माझ्याच दारचं नेतात, माझ्याच दारचं नेतात. देवाले वाय वाहतात पण किती पाप करतात या लोकांच्या झाडाचं नेतात. बरं नेतात तर नेतात, पण विचारून बी देत नाही ना मालकाले, विचारत बी नाहीत. आता मला बेल व्हायचा, आता मी कुठून आणू बेल?
काय झालं हो तुले, असं काहून तोंड पडलं?
आता काय सांगू तुम्हाला कर्माची कथा. अहो आपल्या झाडाले एक बी बेनाचं पान नाही ठेवलं ना बायानं, सगळं तोडून घेऊन गेल्या.
आणि उद्या ना मग देवालाच नेलं ना ते ना, नेऊ दे, काय नसते होत.
अहो न्यायला काय नाही, पण मला तर ठेवायला पाहिजे होतं ना सगळ्यांना, सगळ्यांना मिळून. आता आपण किती पाणी टाकतो, हे करतो ते करतो, पण ते बायानं सगळेच पानं नेले ना तोडून. आता एका जणीनं एकशे आठ एकशे आठ म्हणलं तरी की ब त्या झाडाला पानं राहतात का नाही विचार करा ना तुम्ही, पानच नाही राहत त्या झाडाले.
हो ते आहे गड्या तुमच्या बायाचं, तुम्ही लयच बेल वाहता ना. एक पत्र बेलपत्र पाहिलं तर बस होते, एवढं कशाला वाहता त्या झाडाले? अं, पानं खराब करता, सगळं खराब करता तुम्ही झाडाचं.
हो ना, पण ते बायाला समजत नाही. आता मी मला सांगा, आता मी पूजा करायची, मला मला काहीच नाही, पानं नाही काही नाही. आता तुम्हीच सांगा, फुलं बी नाही, आता काय करू मी? आता राहिली का नाही माझी पूजा?
अहो नाही, रात घेत नाही तुझी पूजा. जाय तू तयारी करतोय अं, देवळात जायची, मी तुला आणून देतो, फुलं आणून देतो आणि बेलपत्र पण आणून देतो. किती पाहिजे तुले?
कुठून आणता आता तुम्ही? मला काही जास्त पाहिजे नाही, असं एकशे आठ एकशे असं काहीतरी नाही पाहिजे मला. मला फक्त एक दोन असलं तरी बस होते बापा देवाच्या नावानं. आणि ते झाडाला काही एवढी नुकसान करत नाही.
हो तू त्याचं नको टेन्शन घेऊ, मी देतो तुला आणून. तू जाय, तू तयारी कर आणि जाय आवार बरं तो तूच आहे, मी देतो आणून तुले. लागल तितके झाडं आहेत आपल्या गावात, त्याच्यात काय लोड घ्यायचा एवढा. जाय तू तयारी कर तुझी.
बरं बरं जाते मी, तयारी करते, तुम्ही बी लवकर आणा मग.
हो हो हो.
झाली का नाही सुमन तुझी पूजा? नाही ना माय, मग कशाची पूजा झाली? अहो मला बेलपत्र नाही आणि फुलं बी नाही ना वायले, कशी पूजा करू मग मी, तूच सांग. काहून तुझ्या दारीचं झाड आहे ना बेलाचं, तर मग झाली नाही ती पूजा? तुला काय कमी पडली फुलाची आणि बेलाची? मॅ म्हणलं तुझ्याकडे जावा असेल उरेल बेल तर घेऊन यावं, मग बी पूजा राहिली ना बाई. सकाळी डब्याचं आवरून द्या, गडबडी गडबडीत आता दुपारून पूजा करते बाई मी. काय करते आता? आकाशाचं माया माया दारी आहे, सगळं झाडबीड आहे, सगळं आहे फुलाचं बेलाचं, पण बायनं ठेवलं पाहिजे ना. बाय सकाळी चार वाजता उठतात आणि क कळ्या का होईना फुलाच्या, फुलं नाही सापडले तर कळ्या घेतात आणि पाण्यात टाकतात बाई, आणि रात्रभर टाकतात पाण्यात आणि उद्या सकाळी मस्त फुलतात, त्या कळ्या तोडून देतात ना बाई. हो बाई, आपल्या गावचं काम तर अवघडच आहे बाई बायाचं. काय सांग मला का माहीत नाही का? मी काय नवीन आहे का? मला माहिती नाही बायाचे का. आता माझ्या नवऱ्याला पाठवलं मग आता पूजेचं सामान आणायला. आता काय करते वावरातून आण नाही, आता काय गावात तर नाही भेटत.
का- आणलं तसे एक शिल्लक असलं तर तुला बी दिल मी आणून. बरं बरं चालते ना मग, दे मग आणून. अं, झाला का मग तो फराबानी झाला का? उपास असेल ना आज? हो ना माय, उपास आहे ना मले. अं, नाही अजून फराबानी झाला, करू आता. आणि माणसाचं दिल्यावरून मग पोराचं, मग आता आपलं आहे दिवसभर, केलं तर केलं नाही तर राहिलं बी. बायाचं काय असते कुठं मोठं, ते पण आहे म्हणा.
झाला का तुमचा बेल निवडणं? तीन तीन पानं काढले असतील ना?
हो ना ना झालाच मा निवडणं झालंच मा.
चांगला पाहिला असेल ना, तुटका टटका असा खराब गिराब पहा सगळं. हा चांगला चांगलाच पहा, खराब गिराब नका टाकू.
हो अहो, चांगलं चांगलंच टाकलं. आम्ही का लहान आहे का? मला समजते ना त्या गोष्टी, समजते मला. जा बरं आता तू आवरतो आणि मला आधी देवाला जायच्या आधी मला फराळाचं करून दे. मला तर फराळाचं करायचं, मला ना जरा भूक लागली.
तुम्हाला उपास आहे ना वाटते, इतक्या सकाळी भूक लागली का? आता उपास म्हणून वाटलं पाहिजे ना, इतक्या सकाळी फराळ खाता का मग?
तुला तर माहितीच आहे, मग पोट तोडते ना, गोळ्या आहेत ना मला चालू, पोट तोडते मग म्हणून लागते मला जरा सकाळी. जा बरं आधी माझ्यासाठी कर.
तुम्हाला गोळा चालू आहे रोजच आहे तुमचं, भूक लागते मानाची. तुम्हाला तर म्हणलं होतं धरू नका म्हणून, उपास धरला आता तुम्ही. आता पूजा भाजी राहू देऊन तुम्हाला खायला करून देऊ का? आधी मी पूजा करते, मग तुम्हाला खायला देते करून, नाश्ता फराळाचं काहीतरी. आता मला पूजा करू द्या आधी.
नाहीच करीत मग हो, द्यायला लागत होतं मला, पोट तोडते ना बाई. जाऊ दे मग, तेवढं दोन चार केळं आणून दे माझ्याजवळ, मग मी खातो तेवढे, तू येस तो.
हे टकाळे माणसं उपासच कशाला धरतात माहिती आहे का? उपास कशाला धरतात काय माहिती? चालूच आहे याचं तो, हे खाय ते खाय ते खाय खाय हे काय पोळी भाजी कद कदर ते खाऊ खाऊ म्हणून आता उपास धरतात. कसं बी उपासाच्या दिवशी चांगलं चांगलं खायला भेटते ना, म्हणून उपास धरतात हे माणसं. हो हो देते देते आणून, थांबा तर तुम्ही इथं.
हो मी इथंच आहे, हे घेऊन जाय ना आपलं अं, बेलपान घेऊन जाय. अं, मी जातो आता एकदा बाहेर.
हो जाते घेऊन.